यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थ धनुर्धरा. गीताकार शेवटच्या श्लोकामध्ये बोलताय, तो योगेश्वर, योगाचा ईश्वर, योगेश्वर. मी काल बोलून गेलो तुम्ही कृष्ण अनासक्त योगाचा आचार्य आहे. गीतेतल्या प्रत्येक अध्यायाला योग म्हटलेलं आहे. अर्जुन विषाद योग, भक्ती योग, दैवासुर संपत्ती योग, विश्वरूप दर्शन योग, प्रत्येक प्रत्येक अध्यायाला योग हा शब्द वापरलेला आहे. आणि तुमच्या माझ्या सगळ्यांच्या जीवनामध्ये 12 वर्षापासून भगवंताचं चिंतन श्रवण करण्याचा हा योग भगवंताच्या कृपेने प्राप्त झालेला आहे. देवाचा विवाह संपन्न झाला. देवाचे किती विवाह झाले आपण ऐकले. श्रीकृष्ण परमात्म्याला इतक्या बायका कशा असू शकतात असं आश्चर्य वाटणं स्वाभाविक आहे. भगवान चंद्रवंशी आहे आणि चंद्रतिथीनुसार एक असते अमावस्या आणि दुसरी असते पौर्णिमा. आणि प्रतिपदेपासून चतुर्दशी पर्यंत 14 अशा प्रकारे 16 कला होतात. एक एक कला ही 1000 अंशांनी युक्त असते. मनाच्या वृत्तींची अशीच परिस्थिती आहे. वास्तविक पाहिले तर मनाच्या जितक्या म्हणून वृत्ती आहे त्या सर्वांचा स्वामी श्रीकृष्ण परमात्मा आहे. अशा स्थितीत भगवान श्रीकृष्णाला 16,000 बायका आहेत. एक लक्षात ठेवा, एका बाजूला शेकडो बायका आहेत, त्याच्या हजारो बायका आहेत, दुसऱ्या बाजूला त्यांचे अगणित कामबाण आहेत. परंतु एवढं असूनही त्या आपल्या हावभाव किंवा नाच नखऱ्याने श्रीकृष्ण परमात्म्याला लुब्ध करू शकल्या नाही. अनासक्त कशाला म्हणतात? जो आसक्त नाही तो अनासक्त आहे. आपण आसक्त आहे. आपण आपल्या बायकोत असेल, लेकरात असेल, संसारात असेल, पैसे अडक्यात असेल, जमीन जुमल्यात असेल, आपण आसक्त आहोत. भगवंताला 16,108 बायका आहे तरी भगवान कृष्ण आसक्त आहे, अनासक्त आहे. एवढा असून त्या भगवंताला लुब्ध करू शकल्या नाही आणि एवढ्या बायकांमध्ये राहून भगवान कधी क्रोधिष्ठही झाले नाही. कारण भगवान श्रीकृष्ण परमात्मा आत्माराम पूर्णपणे निष्काम आहे.
धन्यवाद. पुन्हा रिपीट करेल मी, एकही बायको भगवान परमात्म्याला भुलवू शकली नाही. किती सुंदर होत्या याचं जर वर्णन करायचं म्हटलं तर आई भगवती रुक्मिणी फार सुंदर आहे. ती जगज्जननी, तुमची माझी सगळ्यांची आई आहे. कालिंदी फार सुंदर होती. सत्यभामेला तर सौंदर्याचा गर्वच होता, ती तितकी होतीच तेवढी सौंदर्यवती होती. एकदा काय झालं, रुक्मिणी रुसून बसली. शक्यतो रुक्मिणी कधी रुसली नाही देवावरती, पण रुसले काहीतरी कारणास्तव रुक्मिणी रुसली. आणि रुक्मिणीला राग यावा, तिला संताप यावा, तिने चिडावं असं म्हणून भगवंताने तिची चेष्टा करायला सुरुवात केली. भगवंताने सांगितलं, हे पहा रुक्मिणी, मी पहिल्यांदा आपल्या शत्रूंना कमी लेखण्यासाठी तुझं हरण करून आणलं. आता शत्रूचा माझ्यापेक्षा अधिक प्रभाव आहे, माझ्या जवळच आता काही राहिलं नाही. मी तर निर्गुण आणि निर्धन स्थितीमध्ये तू माझ्याशी विवाह करून फार मोठी चूक केली, तेव्हा तू आता इथून निघून जा आणि पाहिजे त्या पुरुषासोबत लग्न कर. कोण बोलतोय? कधी बोलतोय? 10 लेकरं झाले त्याला तेव्हा. हा विषय लक्षात घ्या. 10 मुलं झाले रुक्मिणीला. प्रद्युम्न, सुदेष्ण, चारुदेष्ण, सुचारू, चारुगुप्त, भद्रचारू, विचारू, चारू, चारुचंद्र असे त्याला 10 मुलं झाले. रुक्मिणीलाच नाही, प्रत्येक पत्नीला 10 मुलं झाले. प्रत्येक पत्नीला 10 मुलं आहेत तेव्हा. हे रुक्मिणीच्या मुलांचे नाव सांगितले. काय सांगतोय देव? म्हणून रुक्मिणी, फार मोठी चूक केली तू माझ्यासोबत लग्न करून. तर दिसायला तू इतकी गोरी, मी सावळा. तू राजाची राजकन्या आहे, मी गवळा. तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी शिशुपालासारखे बलाढ्य योद्धे तयार असताना तू माझ्यासारख्या पळपुट्या माणसासोबत लग्न केलं, काय मिळालं तुला? हे कधी बोलतोय? 10 मुलं झाल्यावर. आणि म्हणतोय, बघ तुला अजूनही जर वाटत असेल शिशुपालासोबत लग्न करावं तर तू त्याच्यासोबत लग्न करू शकते. आता जर एखादी रुक्मिणी असते ना, त्याच्या अक्कल ठिकाणावर आणून टाकली असते. लाज वाटते का लाज? तेव्हा तर मार मिस कॉल मारायचे.
संतापात संतापात होत ना ते स्वयंपाक करताना भांडण झालं, स्वयंपाक करते दोघी नवरा भांडण झालं. माझ्या मायबापाला मी सांगत होती मला या घरी देऊ नका, पण यांनी ऐकलं नाही, पण त्यांनी त्यावेळेस ऐकलं, माझ्या आयुष्याचं मात्र करून ठेवलं. तेव्हा तर मला तीन तीनदा चक्रा मारायचे, विनंती करायचे, नवस करायचे, सोमवार धरायचे, मला ही बायको भेटली पाहिजे. मला अक्कल नव्हती, मी पहिल्याच मेसेजवरती होकार म्हणून दिला. रुक्मिणी ना पाहिलं की हा बाबा इतक्या दिवसात असं कधीच बोलला नाही, आज काय झालं याला? देवाला वाटलं चिडेल ही. रुक्मिणी फार मोठी चूक केली तू. तुला असं वाटलं असेल की हा खूप मोठा असा या ठिकाणी राजकुमार असेल, मित्र गौडी आहे. तुला असं वाटलं असेल की चला ठीक आहे राजकुमारने पण भला मोठा शूरवीर आहे, पण अजिबात नाही, मी तर रणांगणातून पळून गेलेला पळपुटे आहे आणि शत्रूच्या भीतीनं मी समुद्रामध्ये जाऊन लपलेलो आहे. तुला असं वाटलं असेल की मी विवाह बिलकुल केला नसता, पण काय करावं, हा देवकी नंदन आहे. इथे मोठी गडबड आहे. कोणी म्हणतं यशोदानंदन, कोणी म्हणतं देवकी नंदन, कोणी म्हणतं यशोदेचा, कोणी म्हणतं देवकीचा, कोणी म्हणतं नंदाचा, कोणी म्हणतं वसुदेवाचा. माझ्या तर मायबापाचाही ठिकाणा नाही. आणि तुला असं वाटलं असेल की मी फार सुंदर आहे, इथेही गडबड झाली, इथे फार मोठी चूक केली तू, तू इतकी गोरी, इतकी सुंदर, मी सावळा, जन्मापासूनच काळा होतो. त्याच्यात कालिया नागासोबत लढाई केली, त्याचं विष मला बाधलं तर अजूनच जास्त काळा झालो. राजा कधी बनलो नाही, गादी कधी भेटली नाही, जगातले लोक माझा द्वेष करतात आणि तुझ्या भावासोबतही माझं कुठे जमतं इतकं रुक्मिणीसोबत. बरं, तुला असं वाटलं असेल की ठीक आहे या सगळ्या गोष्टी जाऊ द्या, तू माझी काहीतरी बढाई ऐकली होती लोकांकडून, दुसऱ्यांकडून बढाई ऐकली असेल. बरं, ज्या लोकांकडून तू माझी बढाई ऐकली ते लोक कसे होते? ज्यांना राहायला घर नाही, खायला भाकरी नाही, रात्रंदिवस विना घेऊन भजन करतात, काम धंदा दुसरं काही नाही, भजन कीर्तना व्यतिरिक्त दुसरं काही समजत नाही, कळत नाही, सुचत नाही. अशा लोकांच्या शब्दांमध्ये, अशा लोकांच्या गोष्टींमध्ये तू आली आणि स्वतःचं मातेरे करून घेतलं.
अजूनही काही बिघडलं नाही. हे ऐकलं नाही, रुक्मिणी मूर्छित झाली. माता रुक्मिणी स्वप्नात सुद्धा भगवंताच्या विरहाचा विचार नाही करू शकत. बेशुद्ध पडली. भगवंतानं चार भुजा व्हावं लागलं देवाला. दोन भुजांचा तो चतुर्भुज झाला. दोन हाताने रुक्मिणीला उचलून घेतलं, एका हाताने घाम पुसतो, एका हाताने वारा घालतोय. मामा वैद्य जाणे त्वाम मत्परायणम तद्वचम श्रोतुकामेनम श्रैल्या चरित्रमंगले. भगवंताच्या डोळ्यामध्ये अश्रू दाटून आले. देव सांगतायत, रुक्मिणी देवी बुरा मत मानना, बचपन से ही थोड़ा विनोदी स्वभाव का रहा हूं ना, इसलिए मैंने आपसे पता नहीं कुछ अटपटी बातें कह दी. कभी क्रोध देखा नहीं आपके चेहरे पर, इसलिए कुछ अटपटी बातें कही. इतनी बातें सुनकर भी तुम्हें बुरा नहीं लगा, मन में कोई विचार मत करना. तेव्हा रुक्मिणीने हात जोडून देवाच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. ते उत्तर फार गोड आहे. रुक्मिणीने हात जोडले आणि सांगितलं, देवा तुम्ही जे सांगितलेलं याच्यातली एकही गोष्ट खोटी नाही. तुम्ही म्हटलं की तुमचा माझा मेळ बसत नाही, खरंय ते. कुठे तुम्ही प्रकृतीच्या परे असणारे परमपुरुष परमात्मा आणि कुठे मी एक सामान्य जीव. तुम्ही म्हटलं की माझ्या मायबापाचा ठिकाणा नाहीये, तर मी तुम्हाला विचारते, तुमचे मायबाप आहे तरी कोण? लोक मला विचारतात, महाराज पांडुरंगाला मायबाप नाहीये, कृष्णाला मायबाप आहे, कृष्ण तोच पांडुरंग आहे, रामाला मायबाप आहे, पण पांडुरंगाला मायबाप नाही. अरे तो सगळ्या जगाचा मायबाप आहे, त्याच्यामुळे मायबाप असण्याचा प्रश्नच येत नाही. सकाळी सतरांना महाराज फार गोड चिंतन केलं होतं, विठू माऊली तू माऊली जगाची. तुम्ही जगताचे पिता, जगताचे गुरु, जगताचे अधीश्वर, तुम्हीच माता, तुम्हीच पिता, तुम्हीच बंधू, तुम्हीच पती, जगतपती, जगत बंधू, जगत पिता, जगन्निवास, जगत जनार्दन, हे सगळं तूच आहे. तिसरी गोष्ट तुम्ही म्हटलं की राजांच्या भीतीने मी समुद्रात जाऊन बसलो. रुक्मिणी सांगते, देवा अविद्या, अस्मिता, राग, द्वेष, अनिवेश हे सगळे शत्रूच्या हृदयात बसलेले आहेत. त्या हृदयामध्ये आपण कधीच बसत नाही. चौथी गोष्ट तुम्ही सांगितलं मी काळा आहे, तर भगवान तुम्ही काळे म्हणून बरं आहे. यदि नंदलाला तुम होते ललित तो गले कट जाते करोडन के, म्हणजे तू सावळा आहे तेच बरं आहे. कसा आहे?
ओ काला के बांसुरी वाला, बांसुरी वाला.